सोयगावमध्ये रविवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास दोन तास जोरदार पावसानं हजेरी लावली. या पावसानं शहरातील नाल्यांना आलेल्या पुरामध्ये एस टी परिवहनच्या आगाराची संरक्षण भिंत पुराच्या पाण्यानं कोसळली आहे. ही घटना रविवारी पहाटे सकाळी सहा वाजता घडली. सोयगाव शहरामध्ये झालेल्या पावसानं शहरातील रस्त्यावर पाणीच पाणी साचलं होतं.
रविवारी शहरात जोरदार पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे सोयगाव शिवारातील कोवळी मक्यांचे अंकुर वाहून गेले असून शेतात पाणी साचले आहे. शहरासह परिसरात या पावसाने जोरदार मुसंडी मारली होती. दरम्यान पहिल्याच पावसाने शहराजवळील गवळण नाल्याला पूर आला होता. दरम्यान परिसरात सोयगाव, गलवाडा, वेताळवाडी, आमखेडा या भागात मुसळधार आणि इतर ठिकाणी दमदार पावसाने हजेरी लावली. सोयगाव शहरात झालेल्या अतिवृष्टीच्या पावसाने शहराजवळील पाझर तलावात पाण्याची आवक वाढली आहे. वेताळवाडी धरणात देखील नवीन पाण्याची आवक वाढली आहे. दरम्यान रविवारी झालेल्या पावसाने सोयगाव मंडळात खरीपाच्या पेरण्या अंतिम टप्प्यात आल्या आहे. सोयगाव मंडळात आतापर्यंत चौसष्ट टक्के पेरण्या झाल्या असून रविवारी हा आकडा वाढला आहे. जरंडी मंडळात सर्वाधिक निचांकी एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद, तर सोयगाव मंडळात पासष्ट मिलीमीटर, सावळदबारा मंडळात चाळीस मिलीमीटर तर बनोटी मंडळात तेवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तालुक्यात रविवारी खरीप पेरण्यांना वेग आला होता. कपाशीसह मका, मूग, उडीद, ज्वारी, बाजरी, सोयाबीन आदी पिकांच्या खरीपाच्या पेरण्या सुरू झाल्या आहेत. रविवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसाने शहरातील वेताळवाडी धरणात पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे आता पिण्याच्या पाण्याची चिंता तुर्तास मिटली आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.